ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे वसले, मलाही दत्तगुरु दिसले, मलाही दत्तगुरु दिसले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. श्री गुरुदेव दत्तच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत. खरे सुख कशात असेल तर ते त्यागामध्ये आहे. भौतिक सुखाच्या मोहमायेत अडकून आपल्याला याचा विसर पडतो, पण त्यातून संयमी कसं व्हायचं हे आपल्याला व्रतवैकल्य, नामस्मरण, पारायण शिकवते. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना हा दत्त महाराजांचा, माता लक्ष्मीचा मास आहे. आपल्याला या महिन्यात दत्त महाराजांची, माता लक्ष्मीची नामस्मरण पठण करायचे आहे. शिवपुराणात असे म्हटले आहे की भगवान शिवाचा अवतार हा दत्त महाराजांचा अवतार आहे, स्वामी समर्थां महाराजांचा अवतार आहे. स्वामी समर्थ महाराजांनी मिरची खाऊन भगवत भजन नामस्मरण करून परमात्म्याची शरणागती प्राप्त केली. श्रीमन गजानन महाराजांनी उष्ट्या ताटातील एक शिजलेला तांदळाचा तुकडा खाऊन भगवत भजन नामस्मरण करून परमात्म्याची शरणागती प्राप्त केली. स्वामी समर्थांचे नामस्मरण करणे जगातील व्यक्ती विसरू शकतात, पण स्वामी समर्थ महाराज जगामध्ये जे देऊन गेलेले आहे ते कधीही विसरू शकत नाही. स्वामी समर्थांनी आणि श्री गजानन महाराजांनी दोघांनीही खूप सुंदर अशी गोष्ट दिलेली आहे. श्री स्वामी समर्थांनी मिरची खाऊन भगवत भजन केले. आज पण संपूर्ण महाराष्ट्रात जेवणाच्या ताटामध्ये सगळे पदार्थ विसरले जातील, पण मिरचीच्या ठेच्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून स्वामी समर्थ महाराज म्हणतात, मिरची खाऊन जीवन जगा, पण जीवनामध्ये कुणालाही ठेच पोचू देऊ नका. म्हणून त्याला नाव दिले आहे मिरचीचा ठेचा. आणि गजानन महाराजांनी उष्ट्या ताटातील एक भाताचा तुकडा उचलून खाल्ला. तेव्हा जवळील एका भक्ताने विचारले, बाबा तुम्ही हे काय करत आहात? तेव्हा श्री गजानन महाराज गण गण गणात बोलत म्हणाले, हा तांदळाचा तुकडा नाही तर हा स्वयंब्रह्माचे स्वरूप आहे. मी याचा आदर करेन कारण ते माझा आदर करतात. दुनियातील सर्व मोठे भजन, जगातील सर्व भांडार, जगातील सर्व मोठे रसोईघर, स्वयंपाकघर हे चालत आहे तर ते श्री गजानन महाराजांच्या चरणावरती चालत आहे. गजानन महाराज म्हणतात, या उष्ट्या ताटातील एक तांदळाचा तुकडा खाल्लेला आहे, त्या अन्नाला अमृत समान बनवून चाललेला आहो. जो हा पायेगा तो सर्व रोगातून संकटातून मुक्त होईल. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त आपण आपल्या राशीनुसार दत्तगुरूंची सेवा कोणत्या प्रकारे केली पाहिजे, आपल्या राशीनुसार या सेवेचं फळ आपल्याला कसे मिळेल याबद्दलची माहिती सांगणार आहे. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि कमेंटमध्ये आपल्याला राशीनुसार जो मंत्र सांगितला आहे तो नक्की टाईप करा. दत्तगुरू महाराज तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्व संकट दुःख दूर करतील. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकूनच असते. काही काही वेळा अडचणीचे लवकरच निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाचे शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा, श्री गुरुदेव दत्तांचा आणि भगवान शिवशंकरांचा उपाय आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकरेला आपल्याला एक अनुभव आलेला असतोच. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरता तुम्हाला दत्त जयंती दिवशी तुमच्या राशीनुसार दत्त महाराजांची ही प्रभावी उपाय आणि सेवा करायची आहे. तर मैत्रिणींनो, येत्या 14 डिसेंबर रोजी 2024ला शनिवारी या वर्षीची दत्त जयंती आहे. त्यामुळे तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं गुरुचरित्राचं पारायण करणं सुद्धा सुरू झालं असेल. श्री दत्तगुरू अजूनसुद्धा आपल्यात आहेत. आपण त्यांचं ध्यान केलं, स्मरण केलं, मनोभावे उपासना केली तर दत्तगुरू नक्कीच आपल्याला प्रसन्न होतात, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्याचबरोबर आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असतात ते त्या नक्कीच पूर्ण करतात. त्यामुळे या उत्सवाला आपण दत्त जयंती असं न म्हणता श्री दत्त जन्मोत्सव म्हटलं तर अजूनच चांगलं ठरेल असे मला वाटते. आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य असेल किंवा नसेल तरीसुद्धा आपण आपल्या राशीनुसार जर दत्तगुरूंची सेवा केली, उपासना केली तर त्यामुळे सुद्धा दत्तगुरू आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि मनातील मनोकामना, इच्छा ते नक्कीच पूर्ण करतील. आता आपण आपल्या राशीनुसार दत्तगुरूंची उपासना कशी करावी, त्यांची सेवा कशी करावी, उपाय कुठलेही करावेत, या उपायांचा सेवांचा आपल्याला काय फळ मिळेल जाणून घेऊया. नोकरी व्यवसायात तसेच शेतीविषयक ज्या काही अडचणी आहेत त्यांनी गुरुचरित्राचा 10वा अध्याय दत्त जयंती दिवशी आवर्जून वाचावा. तसेच कोर्ट कचेरीच्या फेऱ्या संपत नसतील तर या कोर्ट कचेरीमुळे खूप यातना होत असतील तर नवनाथ ग्रंथाचा 3रा अध्याय आणि गुरुचरित्राचा 14वा अध्याय संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात संध्याकाळी 7 नंतर वाचावा. पण हे पठण करत असताना जे काही नियमांचे पालन आहे ते अवश्य पाळावे. घरामध्ये सतत वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागत असेल तर शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र आणि आम्ही दत्त जयंती दिवशी दिवसभर मोबाईलवरती किंवा तुमच्याकडे जप मंत्राचं रेकॉर्ड असेल तर दिवसभर तो चालू ठेवावा, त्यामुळे घरातील वास्तुदोष दूर होतो. तसेच अखंड दत्त जयंती दिवशी कालभैरव अष्टकाचा मंत्रसुद्धा दिवसभर चालू ठेवावा, यामुळे सुद्धा घरातील वास्तुदोष दूर होतो. नंबर 1, मेष रास. या मेष राशीचा स्वामी ग्रह असतो मंगळ, त्यामुळे तुम्ही दत्त जयंती झाल्यानंतर सुद्धा दत्तगुरूंची सेवा चालू ठेवणार असाल तर त्यासाठी तुम्हाला मंगळवारचा दिवस अत्यंत चांगला असतो, कारण तुमच्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. आता तुम्ही दत्त दर्शनाला जाल किंवा तुम्हाला जर दत्त दर्शनाला जाणे जमत नसेल किंवा मंदिरात जाणे जमत नसेल आणि घरी जरी दत्तगुरूंचा फोटो मूर्ती ठेवून पूजा आराधना नामस्मरण करणार असाल तर दत्तगुरूंना तांबड्या रंगाची फुले वाहावी. त्याचबरोबर तुम्हाला दत्तस्तुती स्तोत्राचं वाचन करायचं आहे. मेष राशीच्या व्यक्तीने दत्त मंत्राचा जप करायचा आहे, तर तो मंत्र कोणता? ओम दत्तात्रेय नमः या मंत्राचा तुम्ही 11 वेळा किंवा 21 वेळा जप करू शकता. या राशीच्या व्यक्तीने अखंड मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा दत्त जयंती दिवशी दिवसभर या मंत्राचा जप केला तरी तिच्या सर्व मनोकामना श्री गुरुदेव दत्त नक्कीच पूर्ण करतील. त्यांच्यावर जे काही संकट असेल किंवा काही संकट येणार असेल तर या मंत्राच्या प्रभावामुळे ते नक्कीच दूर होतील. त्यांना या मंत्राच्या प्रभावाने दत्तगुरु कृपेचा एक चांगला अनुभव येईल. नंबर 2, वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. बघा, शुक्र हा धनाशी, ऐश्वर्याशी, सौंदर्याशी निगडीत आहे. म्हणजे शुक्र हा धनसंपदा ऐश्वर्याच्या अंमलात आहे. तुम्हाला शुक्र ग्रह मजबूत करायचा असेल तर दत्त जयंती दिवशी दत्त महाराजांच्या या सेवा आणि हा मंत्र नक्की दिवसभर जप करा. तुमचा शुक्र मजबूत करण्यासाठी दर शुक्रवारी दत्त महाराजांचं दर्शन करू शकता. तुम्ही दत्त दर्शनाला जाताना किंवा घरच्या घरी दत्त महाराजांची सेवा करताना दत्तगुरूंना लाल किंवा तांबड्या रंगाचे फुले वाहू शकता. यामुळे तुम्ही जास्वंदीचे गुलाबाचे फूल वापरलं दत्तगुरूंना अर्पण करायला तरी काही हरकत नाही. तुम्हाला दत्त बावन्नी या स्तोत्राचं पठण करायचं आहे. तसेच वृषभ राशीच्या व्यक्तीने अखंड मार्गशीर्ष महिन्यात आणि दत्त जयंतीला श्री गुरुदेव दत्ताचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ओम दत्त दत्तात्रेय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. नंबर 3, मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी ग्रह आहे बुध. तर मिथुन राशीच्या व्यक्तींनी दत्त जयंतीला किंवा अखंड मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचा आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी दत्त महाराजांना त्यांच्या आवडीच्या म्हणजेच मिथुन राशीच्या व्यक्तीने जांभळ्या किंवा निळ्या रंगाची किंवा लालसर रंगाची फुले मनोभावे अर्पण करावेत आणि गोरगरिबांना जांभळ्या किंवा लाल वस्तू तुमच्या यथाशक्तीने दान करावेत. दत्त स्वत राज स्तोत्राचं पठण करावे. दत्त महाराजांची सेवा करताना आणि दिवसभर तुमच्या मुखामध्ये 21 वेळा ओम नमो भगवते दत्तात्रेय नमो नमः या मंत्राचा अखंड जाप करायचा आहे. यामुळे दत्त महाराज तुमच्यावर कृपा आशीर्वाद करतात, प्राप्त करतील, पण तुमचा जो स्वामी ग्रह बुध आहे तो प्रबल होईल. 4. कर्क रास. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे. सोमवार हा दिवस चंद्रदेवांना अतिशय प्रिय आहे. तर पण दत्त जयंती संध्याकाळी सूर्यदेवांना एक लोटा जल, गूळ, पांढरे फूल या सर्व मिश्रणांनी अर्घ्य द्यावे. यामुळे सूर्योदय तुमच्यावर कृपा आशीर्वाद प्राप्त करतील, पण दत्तगुरू तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्ही दत्तगुरूंची घरी पूजा करणार असाल किंवा मंदिरात जाणार असाल तर दत्तगुरूंना पांढरे फूल आणि त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करा. दत्त द्वादशम नामस्तोत्रम या स्तोत्राचे पठण करावे. तर या स्तोत्राचे पठण केल्याने दत्तगुरूंचे पारायण केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. दत्तगुरूंचा तुम्हाला अतिशय साधा मंत्र जाप करायचा आहे, तो म्हणजे द्रा. तर हा दत्त महाराजांचा अतिशय सोपा मंत्र आहे. या मंत्राचा तुम्हाला 21 वेळा जप करायचा आहे. 5. सिंहरास. सिंह राशीचा स्वामी ग्रह आहे रवी. तर सिंह राशीच्या व्यक्तीने सूर्यदेवाला सकाळी ब्रह्ममुहूर्तात शक्य असेल तर, नसेल तर 8च्या अगोदर केव्हाही तांब्याच्या कलशामध्ये जल, थोडेसे दूध, मध, एक अखंड तांदूळ आणि एक लाल फुलांचे बेलपत्र टाकून ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करत अर्घ्य द्यावा. यामुळे भगवान शिवाच्या आशीर्वादाने सूर्यदेव तर प्रसन्न होतीलच, पण दत्तगुरूही तुमच्यावर कृपा आशीर्वाद प्राप्त करतील. कुठल्याही दत्त मंदिरात जाताना किंवा घरच्या दत्ताच्या मूर्तीवरती लाल रंगाचे फूल मनोभावे अर्पण करायचे आहे. दत्त शतनाम स्तोत्र या स्तोत्राचा पाठ करायचा आहे. तसेच 21 वेळा दत्त गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम दिगंबराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदया तन्नो दत्त प्रचोदया या मंत्राचा जप 21 वेळा पठण करा. तसेच दत्त गायत्री मंत्र हा तुम्हाला यूट्यूबवर सहज मिळून जाईल. दत्तगुरू महाराजांचे पारायण केलेले पुण्यफळ प्राप्त होईल. या मंत्राने तुम्हाला चांगला अनुभव घेऊन दत्तकृपा तुमच्यावर सदैव राहील. 6. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तीचा स्वामी ग्रह आहे बुध. दत्त महाराजांची सेवा करताना दत्त महाराजांना तुम्हाला जांभळ्या कलरची फुले अर्पण करायची आहेत. विशेषतः निळ्या किंवा जांभळ्या रंगाचे गोकर्णीचे फूल माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही दत्त जयंती येते. तर दत्त महाराजांची आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला दत्त महाराजांना गोकर्णीचे फूल अर्पण करायचे आहे. आणि संध्याकाळी चंद्रदेवांना प्रबळ करून घेण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी थोडेसे गंगाजल, दूध, गूळ आणि गोकर्णीचे फूल याने चंद्रमौली नमः या मंत्राचा जप करत अर्घ्य द्यायचे आहे. चंद्रमौली ही भगवान शिवाची नामावली आहे. भगवान शिवाचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, पण श्री गुरुदेव दत्त प्रसन्न होतात. तसेच सद्गुरू स्तोत्राचं वाचन करायचं आहे आणि तुम्हाला 108 वेळा श्री दत्तात्रेय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे दत्त महाराज तुमच्यावर येणारे सर्व संकट दूर करून तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त करतील. 7. तुळरास. तुळराशीचा स्वामी ग्रह आहे शुक्र. शुक्र हा धनदौलत, ऐश्वर्य, सौंदर्य यांच्या अंमलात असल्यामुळे आपल्याला शुक्र ग्रहाला मजबूत करून घ्यायचं आहे. शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला दत्त जयंती दिवशी सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे दही आणि चिमूटभर हळद टाकून अंघोळ करून घ्यायची आहे. यामुळे तुमचा शुक्र ग्रह मजबूत होतो. दत्त जयंती दिवशी दत्त महाराजांना तांबड्या किंवा लाल फुलांची माळ अर्पण करायची आहे. पीडा निवारक गुरुस्तोत्र या स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि तुमच्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र असल्यामुळे तुम्हाला कायमस्वरूपी प्रत्येक शुक्रवारी पीडा निवारक गुरुस्तोत्र नक्की पठण करावे. यामुळे तुमच्या शुक्र ग्रह मजबूत होऊन तुमच्या धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. तर तुम्हाला दत्त जयंती दिवशी ओम अत्रेयाय नमः या भगवान गुरुदेव दत्त यांच्या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. नंबर 8, वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. तर दत्त जयंती दिवशी तुम्हाला तुमचा मंगळ ग्रह मजबूत करायचा असेल तर महादेवांचा दुसरा अवतार असणारे श्री गुरुदेव दत्त यांचे नाम अवधूतेश्वर महादेव या नामाचा 108 वेळा जप करायचा आहे आणि दत्तगुरूंना 11 बेलपत्र मनोभावे अवधूतेश्वर महादेव या मंत्राचा जप करत अर्पण करायचा आहे. यामुळे तुमचा मंगळ ग्रह मजबूत होतो. तसेच दत्त महाराजांना लाल रंगाची फुलांची माळ अर्पण करून दत्त महाराजांच्या ध्यान श्लोकाचे पठण या दिवशी अवश्य करावे आणि ओम दत्त गुरु नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. तर तुम्हाला दत्तगुरूचे पारायण केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. आता बघा, तुमच्या राशीचा ग्रह मंगळ असल्यामुळे तुम्हाला दर मंगळवारी ओम दत्त गुरु नमः या मंत्राचा 21 वेळा जप म्हटलं तरी अतिउत्तम. यामुळे तुम्हाला दत्तगुरूची चांगला अनुभव येईल. नंबर 9, धनुरास. धनुराशीचा स्वामी ग्रह गुरु आहे. आता बघा, धनुराशीच्या व्यक्तीचा स्वामी ग्रह गुरु आहे आणि योगायोगाने तुम्हाला दत्त जयंती दिवशी दत्त महाराजांची सेवा केल्याने दत्तकृपा विशेष प्राप्त होईल. आता बघा, दत्त महाराजांना पिवळी फुले, पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय आहेत. तुम्हाला शक्य दत्त मंदिरामध्ये पिवळ्या रंगाचा ध्वज दान करायचा आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात झेंडूच्या फुलाचा बहर असतो, तर तुम्हाला झेंडूचे फूल आवर्जून दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे. शक्य असल्यास झेंडूचा हार बनवावा आणि दत्त महाराजांना तो अर्पण करावा. तर बघा, तुम्हाला गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचं दत्त जयंती दिवशी पठण करायचे आहे. योगायोगाने तुम्हाला दत्त जयंती दिवशी या अध्यायाचे पठण करायला जमत नसेल तर कुठल्याही मार्गशीर्ष महिन्यातील एखाद्या गुरुवारी नक्की 14व्या अध्यायाचे पठण करा आणि 21 वेळा 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे.
तर तुम्हाला फक्त 14व्या अध्यायाचे पठण केल्याने पूर्ण पारायण केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. नंबर 10, मकर रास. मकर राशीचा स्वामी ग्रह शनी आहे. तर बघा, दत्त जयंती दिवशी शनी महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी शक्य असल्यास शनी मंदिरामध्ये मोहरीचे तेल यथाशक्तीने दान करावे. तुम्हाला जर दत्त जयंती दिवशी शनी मंदिरात हे मोहरीचे तेल दान करणे शक्य झाले नाही तर एखाद्या शनिवारी तरी मोहरीच्या तेलाचा एक दिवा प्रज्वलित करावा. दत्तगुरू महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी निळ्या रंगाची फुले अर्पण करावे. 52 श्लोकी गुरुचरित्र दत्त जयंती दिवशी अवश्य पठण करावे. शनिग्रह प्रबळ करण्यासाठी प्रत्येक शनिवारी तुम्हाला 52 श्लोकी गुरुचरित्र नक्की वेळ नसेल तर मोबाईलवरती काम करत करत ऐकू शकता. दत्त जयंती दिवशी तुम्हाला ओम गुरुवे नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. त्यामुळे दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. नंबर 11, कुंभरास. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तीने सुद्धा दत्त जयंती दिवशी शनी दर्शन घेणे अत्यंत शुभदायी ठरेल. तुम्हाला सुद्धा या दिवशी यथाशक्तीने मोहरीच्या तेलाचे शनी मंदिरात दान करायचे आहे. शक्य असल्यास संध्याकाळी शनी मंदिरात दीपदान करावे. शनी मंदिर कुठे नसेल तर दत्त मंदिरात केले तरी सुद्धा चालेल. दत्तगुरूंना निळ्या रंगाची फुले अर्पण करावेत. अघोर कष्ट स्तोत्राचे पठण करावे. 108 वेळा दत्त जयंती दिवशी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. नंबर 12, मीनरास. मीनराशीचा स्वामी ग्रह गुरु आहे. मीनराशीच्या व्यक्तीचा स्वामी ग्रह गुरु असल्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीला आणि दत्त महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी पिवळ्या रंगाच्या वस्तू यथाशक्तीने दत्त मंदिरात दान करायच्या आहेत आणि दत्त महाराजांना पिवळ्या रंगाच्या फुलांचा हार अर्पण करायचा आहे. तर तुम्हाला दत्त जयंती दिवशी गीतेतील एखादा कोणताही अध्याय वाचला तरी सुद्धा चालेल. भगवद्गीतेतील एखादा अध्याय वाचल्याने पूर्ण भगवद्गीता वाचल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. ओम द्रा चिरंजीविनी नमः या मंत्राचा जप तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये ओम दत्तात्रेय नमः किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा टाईप करा किंवा हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.